काय आता हे नवीन आहे का तुम्ही विचारायला?
त्यांना मी इथं फोर व्हीलर नाही एवढा विषय तेच बोलत होतो त्यांच्या संग. आता ते साहेबाच्या मूर्ती तिथं घेत नाही, काय वाढदिवसाला तिथं घ्या तिकडे करतात ना, चाललं होतं बरं मागं आलो. हा, मग आता हे म्हणले.
तुमच्या लक्षात आहे ना मी काय म्हणतो, दुसरा साहेब आला आणि तो म्हणला तुम्हाला तिकडं बंद केलं, मग तुम्ही कुठून जाणार? मध्येच कोंडून मारणार का?
हे बी आता नाही, नाही, हे बी काय मी आत्ताच आलोय, मला माहित नाही. प्रत्येक वेळेस वेगवेगळे येतील ना साहेब लोक.
अरे पण आपण आजारी माणूस पडलं, हे झालं तर दवाखान्यात कुठून जायचं इतक्या लांबून?
नाही नाही, त्यांना येत नाही करायचं.
अहो, तुमच्या लक्षात आहे ना, ते इतक्या तिकडून तुम्ही दिला आता रस्ता त्या गेटमधून, आणि दुसरा साहेब आला आणि तुम्हाला नाही जाऊन दिलं मग?
आम्ही कमल उत्तम जाधव, राहणार मोतीबाग, सोलापूर रोड, पितळेमळा, बंगला नंबर 3. आम्ही इथं 100 वर्षापासून माझे आजे सासरे, सासरे आणि आता ही आमची तिसरी पिढी चालली. इथून 100 वर्षापूर्वीपासून इथून येण्या जाण्यासाठी आम्हाला रोड आहे. आणि आता हे मिलिटरीवाले आमचा रोड तो बंद करतात. आम्ही याय जायचं कुठून? रात्रीचं आजारी आजारी बिजारी पडलं तर आम्ही या जाणार हॉस्पिटलमध्ये येणार जाणार कुठून? आताच आज 9 दिवस झाले माझे मिस्टर जाऊन, ते पण त्यांना पण यांना जाणार, आम्ही कुठून जाणार होतो? ते पण गेल्या वर्षापासून हे रोडचं चाललंय आणि आता ते लगेच म्हणायला लागले आम्ही तुमचा रस्ता बंद करणार. मग आम्ही जर समजा एखादं रात्रीचं आजारी झालं, आम्हाला मिलिटरीतून तिथून जाऊ देत नाहीत. नवीन साहेब लोक आले की 1 वर्षाच्या नंतर पास देणार नाहीत. 1 वर्षच काय, 2 महिन्याच्या नंतर ते आम्हाला पास देणार नाहीत आणि मिलिटरी एरियातून ते जाऊ देत नाहीत आम्हाला. आमचे सगळं पुढचं गेट बंद केलंय, मागचं गेट बंद केलंय आणि आम्ही 10-12 जण इथं राहतो, त्यांनी जायचं कुठून? एवढाच आमचा प्रश्न आहे. तुम्ही गेट ठेवा, तिथं तुमचा वॉचमॅन ठेवा किंवा सिक्युरिटी ठेवा. आम्ही काय इथं आजकालचे राहत नाही. 100 वर्षापासून माझे सासरे इथं देखभाल करायचे ते पितळे मळात, तेव्हापासून आम्ही इथं राहतोय. आता ही आमची तिसरी पिढी चाललेली आहे. मग आम्ही इथं काय अतिरेकी वगैरे नाही. बस आमची एवढीच रिक्वेस्ट आहे, आम्हाला इथून गेट पाहिजे, बस एवढं. याच्या व्यतिरिक्त आम्ही काही बोलू शकत नाही. त्यांची बरीच जागा आहे, त्यांचे येणार ते चिंचा जोडणारे त्यांचे कामगार इकडूनच जात आहेत, त्यांना पण इकडूनच जायला रस्ता आहे. त्यांना पुरून ठेवलाय, पण त्यांनी ते पास काढलेले आहे म्हणून ते जाऊ शकतात. पण आम्ही इकडून, आम्हाला मिलिटरीतून कुणी जाऊ शकत नाही, देतच नाही तिकडून जाऊ.
ए,
हा, नाही नाही.
आमचा हा मोतीबाग म्हणून एरिया येतो अहिल्यानगरमध्ये, नगर तालुक्यामध्ये. हा सोलापूर रोडचा रस्ता आहे. मोतीबाग म्हणून हा एरिया आहे. आम्ही इथं गेल्या 100 वर्षापूर्वीपासून आमचा परिवार इथं आहे. आमचे घरचे काही जण मिलिटरीमध्ये होते, काही डिफेन्स खात्यामध्ये होते. त्यापासून आम्ही इथं राहतोय. त्यापासून आम्हाला इथं काही अडचण आलेली नाही आहेत. ही जी जागा आहे, आम्ही जिथं राहतो, हे लीजवर होती पूर्वी. आता हे दोन बंगले आहेत, बंगला नंबर 3 आणि बंगला नंबर 4, हे मिलिटरीच्या अंडरमध्ये येते. त्यावेळेस लीजवर होतो, त्यावेळेस आम्ही यांचे भाडे वगैरे भरत होतो. पण आता ते मालक राहिले नाही, त्याच्यामुळे आम्ही काय भाडे वगैरे देत नाही. तर बऱ्याच वर्षानंतर हे मिलिटरीवाले आलेत आता आणि भिंत बांधून आम्हाला कुठल्या प्रकारचा कुठलाही रस्ता द्यायला तयार नाही येत ते.
हा, आमच्या
आमची एवढीच विनंती आहे, जर गव्हर्नमेंट सगळ्यांच्या सोबत आहे, सगळ्यांचा विकास करते, तर मग आमच्या गरिबांना का बाहेर काढतात तुम्ही, असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला एक छोटासा रस्ता हवा जाण्या येण्यासाठी, तेवढा रस्ता द्यावा आम्हाला, बस एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काहीच नाही.
विनंती आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.